मित्रांनो, आज आपण इथं उन्हाळी कोथिंबीरसाठी रेन पाईपचं नियोजन केले आहे. तर त्याबद्दल उन्हाळी कोथिंबीर जे काही शेतकरी करणार आहेत त्यांच्यासाठी थोडक्यात आणि सिम्पलमध्ये माहिती कळवणार आहेत की रेन पाईपचं नियोजन कसं करायचं, रेन पाईप कसे निवड करायचे, दोन रेन पाईपमधलं अंतर किती निवड करायला पाहिजे, रेन पाईपची जाडी किंवा किती इंची असायला पाहिजे आणि पाणी किती फूट फेकत असतं, मोटर किती असायला पाहिजे, याबद्दल थोडक्यात सिम्पलमध्ये माहिती कळवणार आहे. तत्पूर्वी आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही पाहू शकता तिथं, तर आपण इथं सब लाईनचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे हे क्षेत्र लांबीला कमीत कमी 350 फूट लांबी आहे या क्षेत्राची. तर आपण त्याच्यासाठी दोन रेन पाईपचे तुकडे केलेले आहेत. 328 फुटाचं रेन पाईप असतं, म्हणजे 100 मीटरचं, 100 मीटर म्हणजे 328 फूट. तर हे तुम्ही पाहू शकतात, हे पाईप जे दिसत आहे तुम्हाला, हे पाईप आपण डायरेक्ट त्या मोटरकडून, ते खाल्ल्या बाजून तुम्हाला दिसत असेल, त्या मोटरकडून डायरेक्ट आपण इकडं घेतलेलं आहे. तर आणि इथून दोन्ही क्षेत्राच्या म्हणजे क्षेत्राच्या मधोमधमध्ये आपण सबलाईन टाकून लेफ्ट बाजू आणि राईट बाजू इथं कव्हर केलेलं आहे. तर हे स्प्रिंकलरचं पाईप आहे, तुम्ही पाहू शकता इथं. तर हे पाईपची 20 फूट रुंदी असते, लांबी असते आणि रेन पाईपमधला हे गॅप जे आहे तुम्ही पाहू शकता, दोन रेन पाईपमधला गॅप 20 फुटाचा आहे. म्हणजे आता हे बांधाच्या कडनं असल्यामुळे आपण इथं फक्त हे पाणी इकडं 10 फूट पाणी फेकणार आणि या बाजूला 10 फूट. तर हे दोन रेन पाईपमधलं अंतर 10-10 फूट इथपर्यंत क्षेत्र पाणी कव्हर करत असतं. म्हणजे दोन रेन पाईपमधलं अंतर हे 20 फुटाचं ठेवलं आहे. तर ॲट अ वन टायमिंगला तुमच्या मोटरच्या प्रेशरनुसार पाणी पूरक कव्हर करत असतं. म्हणजे 500 मोटर जर असेल तर 200 फूट लांबीचे दोन रेन पाईप सहज चलत असतात. तर असं आपण हे जुगाड इथं केलेलं आहे. तर रेन पाईपचं जॉईंटर हे मित्रांनो तुम्ही पाहू शकतात, हे रेन पाईपचं जॉईंटर असं असतं. आणि हे रेन पाईप तुम्हाला इथं बघू शकतायत. हे शेतकरी बांधवांनो, हे 40 mmचं रेन पाईप आहे. हे पहा मित्रांनो, हे 40 mmचं रेन पाईप आपण इथं सिलेक्ट केलेलं आहे. तर आणि मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण खास करून उन्हाळी कोथिंबीरसाठी रेन पाईपचाच वापर करण्यात यावा. ह्याचा वापर केल्यानंतर जमीन एक लेवल भिजून येते. अतिशय महत्त्वाचं म्हणजे बियाण्याची सुप्तावस्था लवकर मोडत असते. टेम्परेचर मेंटेन करायसाठी पण खूप चांगल्या रीतीनं हे रेन पाईप आपल्याला सपोर्ट करून देत असतं. आणि हेच पाणी जर आपण स्प्रिंकलरच्या माध्यमातून जर देत राहिलं तर उगवण तर होते, पण उन्हाच्या अति उन्हाच्या तीव्रतेमध्ये मातीवर पानावरती माती पडल्यामुळं पानं गरम होऊन त्याच्यावरती ठिपके वगैरे पडत असतात. हे बरेचसे प्रकार आपल्याला शेतकऱ्याला जाणवत असतात. आणि रेन पाईपमुळे कमी पाण्यामध्ये उत्तम अशी कोथिंबीर शेती सक्सेसपणा होत असते. हे आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून रेन पाईपचा अनुभव घेत आहेत. बरेच शेतकरी आता रेन पाईपकडे वळत आहेत, कारण की कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कमवून देणारं कोथिंबीर पीक असल्यामुळे बरेच शेतकरी आता रेन पाईपचा वापर इथं करत आहे. शेतकरी मित्रांनो, खर्च वाढलं आहे हे पण अगदी खरं आहे, पण नाईलाज आहे शेतकरी बांधवांनो, जर आपण चांगली क्वालिटी बाद जर उत्पन्न जर घेतलं तर आपल्याला पैसे होतात, हे 100% खरं आहे. तर तुम्ही पाहू शकता शेतकरी बांधवांनो, इथं रेन पाईपचा वापर झालेला आहे. आता या दोन्ही क्षेत्रामध्ये बांधच आडवा आहे. इथं ह्या शेतकऱ्याने एक कोथिंबीरचा प्लॉट पेरणी केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता तिथं उगवण कशी झालेली, उगवण झालेली आहे, पण पुढे मागे पुढे मागे कुठं पाणी कमी आहे कुठं जास्त आहे. हे रेन पाईप न वापर केल्यामुळे इथे ह्याचे दुष्परिणाम दिसत आहेत. इथं या शेतकऱ्याने स्प्रिंकलरचा वापर केलेला आहे. हे बघू शकता शेतकरी बांधवांनो, इथं समोर तुम्हाला स्प्रिंकलर दिसत असेल. तर शेतकरी बांधवांनो, आता इथपर्यंत तुम्ही कव्हर करू शकतायत, पण इथून पुढे मार्च एप्रिल मे असेल या दिवसामध्ये तुम्हाला रेन पाईपचाच वापर करावा लागेल. रेन पाईपचा जर वापर केला तर आपल्याला 100% कोथिंबीर शेतीमधून फायदा होत असतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.